संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
कुठे घरी होतात का?
Sir sir just
हां, मी आता सांगितलंय मला अं, पहिली गोष्ट मला नार्कोटिक्समध्ये मला ऍक्शन पाहिजे, बरं की नाही?
ji sir. Yes sir.
आपल्याकडे स्कूल अकरावी कॉलेजेस आहेत, Drugs जास्त आता हे एम डी असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता या तरुणांमध्ये जास्त आहेत, बरोबर की नाही?
Ji sir. Ji sir. Ji sir.
आता क्रिसमस आहे, थर्टी फर्स्ट आहे, याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या.
Ji sir. Yes sir, yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी अजिबात मी हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, बरोबर की नाही?
Right sir, right sir, right sir, right sir.
दुसरी गोष्ट, तुमच्या सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर, दोन दिवस गेले सुट्टीवर, बरोबर की नाही?
Abhay Kadam, yes yes sir. Ji ji yes sir.
ते सुट्टीवर गेले तर चार्ज कोणाला देऊन गेले?
Sir, चार आमचा जो रेग्युलर ऑफिसर आहे, डिटेक्शन ऑफिसर सर, त्याला सांगतो.
कोण आहे डिटेक्शन ऑफिसर? कोण आहे
लबडे सर डे ड्युटी करून गेले आता जस्ट. आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी पस्तीस वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir,
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत, बरोबर की नाही?
yes sir, yes sir, yes sir,
त्याच्यामध्ये ऍक्शन्स किती आहेत ते मला पाहिजे. मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत, आज उद्या सकाळपर्यंत पाठवा, बरोबर?
yes sir, yes sir,
माझ्या ऑफिशियल ईमेल आयडीवरती ईमेल करा.
yes sir.